ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजमध्ये फोर व्हीलरची काच फोडून चोरट्याने बॅग केली लंपास, घटना सीसीटीव्हीत कैद. मिरज बसस्थानक परिसरातील घटना. मिरज शहरातील प्रसिद्ध हॉटेल लुकमासमोर मध्यरात्रीच्या सुमारास फोर व्हीलरची काच फोडून चोरट्याने बॅग लंपास केल्याची घटना घडली.
मंगळवारी रात्री अंदाजे दहा ते साडेदहाच्या दरम्यान चार युवकांनी आपली कार हॉटेलसमोर पार्क करून जेवणासाठी आत प्रवेश केला होता. काही वेळाने बाहेर आल्यानंतर त्यांनी पाहिलं की गाडीच्या ड्रायव्हर बाजूची काच फोडण्यात आली आहे आणि आत ठेवलेली बॅग गायब आहे. या बॅगेमध्ये रोख रक्कम आणि महत्त्वाचे वैयक्तिक कागदपत्रे होती, असे पीडितांनी सांगितलं. त्यांनी तात्काळ गांधी पोलीस ठाण्यात संपर्क साधला. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून पुढील तपास सुरू केला. ही संपूर्ण घटना हॉटेल सुकुमा परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी फुटेज जप्त केलं आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके रवाना झाली असून परिसरातील इतर सीसीटीव्ही फुटेजही तपासले जात आहेत. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.